कुठं तोंड लपवलंयस हरामजाद्या? असा समोर ये माझ्या. तुझ्या रक्ताने न्हाऊ घालणार आहे मी या सूर्याला. अरे साल्या, अरे ऐकायला येतं की नाही तुला?
दादा, अरे कुठे होतास तू इतके दिवस आणि काय ही दशा करून घेतलीस? अरे आई गेल्यापासून जे तू तोंड लपवलंयस तो आज दृष्टीस पडतोयस. दादा, अरे का बोलत नाहीयेस तू? आणि हा तुझ्या हातात सुरा? दादा बोल ना. अरे नाही बोलायचंय का तुला? नको बोलूस.
यावेळी तुम्हाला काहीच विचारण्याच्या भानगडीत पडू नकोस. त्या काळ सर्पानं कुठं वेटोळा घातलाय तेवढंच फक्त सांग.
म्हणजे तुझ्या बोलण्याचा अर्थ नाही समजला मला.
पुन्हा बोलते शब्द, तुला अर्थ कळला नाही काय? अगं सुजा, तूच खतपाणी घालून वाढवतेस त्याला. बोल, कुठं लपवलंयस तू त्याला? क्षणाचाही विलंब न लावता सांग मुकाट्यानं. न पेक्षा खूप मोठा अनर्थ उडलाय तुझ्यावर. कुठं आहे तो कंस मामा?
दादा मला खरंच माहित नाहीये रे.
सुजा, तुला सारं माहित आहे. माझी दिशाभूल करू नकोस तू. तो साला कुठेही लपून बसला असला ना तरी त्याला हुडकल्याशिवाय मी राहणार नाही. किती दिवस अंधारात तोंड खुपसून बसणार आहे तो? अरे हिंमत असेल तर समोर ये म्हणावं. अरे चोराप्रमाणे दडी का मारून बसलायस?
अरे चोर असतो तर राजरोसपणे खाली आलो नसतो. तुझ्यासारखा कधीच फरारी झालो असतो.
मामा, तोंड सांभाळून बोल.
तूही नीट बोल पहिल्यांदा.
अरे मी नीटच बोलतोय. टेढी भाषा तर तूच वापरतोयस. पण लक्षात ठेव, हा चौताळलेला जहरी नाग आहे. कधी डंख मारेल याचा पत्ताही तुला लागणार नाही. मी विचारतो त्या प्रश्नांची उत्तर दे सामोपचारानं.
विचार, तुला काय विचारायचे ते. कुणी अडवलं तुला?
अरे मला कुणी अडवू शकणार नाही आणि तेवढी हिंमतही नाही कोणाच्या. आणि त्यातूनच तुझ्यासारखा शेळपट जरी समोर आला ना तरी तो काहीच बिघडवू शकत नाही माझं. बोल, माझ्या आईच्या दागिन्यांचं काय केलंस तू? बँकेत तिच्या नावावर असले 50,000 रुपये कुठे गडप केलेस?
तिचे दागिने आणि पैसे तेवढे दिसते तुला, पण ती एक वर्ष हॉस्पिटलला होती, तिच्या पोटाच्या व्याधीसाठी तिचं ऑपरेशन केलं, त्याचं काहीच नाही तुला. अरे एवढा तो मोठा प्रचंड खर्च कुठून केला?
मामा, मी काही कुकुल बाळ नाही समजलं. साऱ्या गोष्टींची चांगली कल्पना आहे मला. अरे आईच्या हॉस्पिटलचा खर्च तू काय तिच्या पैशातून केला होतास?
तर मग तो कशातून केला तसं वाटतं तुला?
आणि देवस्थानाची 8 एकर जमीन विकलीस, त्या पैशाचं काय केलंस? मामा, उगाच बनवा बनवीची भाषा नको आहे तुझी. आईसाठी प्रचंड खर्च केला म्हणतोस ना, मग जो खर्च केलास तो आकडा का लपवतोस तू माझ्यापासून? आईचा हॉस्पिटलचा 1 वर्षाचा खर्च अधिक ऑपरेशनचा खर्च मिळून 50,000 रुपये संपले असं मी गृहीत धरलं, तरी आईचे 20 लाखाचे दागिने आणि जमीन याचा पत्ता कुठं आहे? की हाही खर्च झाला आईसाठी? मामा, गाठ माझ्याशी आहे एवढं लक्षात ठेव तू. आणि बऱ्या बोला ना, दागिने आणि पैशांची व्यवस्था कर, न पेक्षा परिणाम फार वाईट होतील.
अरे ते पैसे आणि दागिने मी तुझ्या त्याच्या लग्नासाठी राखून ठेवले, ते जे दिले तर ते पैसे कुठून परत आणणार आहे? अरे बहीण लग्नाची आहे याची काही जाणीव आहे की नाही तुला? पण तू आहेस काय आहे तुझा उपयोग?
मामा,
दादा, दादा हे साफ खोटं आहे रे. मामा दिशाभूल करतायत तुझी. जो माणूस माझ्या लग्नाला कडाडून विरोध करतोय, ज्याला माझ्या भवितव्याची काहीच चिंता नाहीये, तो माणूस एवढे दागिने आणि पैसे माझ्या लग्नासाठी खर्च करेल असं वाटतंय तुला?
याच्या सांगण्यावर विश्वास ठेवायला का मी मूर्ख माणूस आहे? याला पुरता ओळखून आहे मी. हा पळवाटा शोधतोय, लग्नाच्या नावाखाली सारं गिळंकृत खातोय हा. पण मामा, तुला हे नक्कीच भारी पडेल. तू इतरांना फसवशील पण ह्या आनंदला फसवू शकणार नाहीस.
अरे यात फसवेगिरी कसली आली?
फसवेगिरी नाही तर काय? दादा म्हणतो त्याप्रमाणे स्वतःला तुम्हाला पैसे आणि दागिने स्वतःच्या घशाखाली घालता यावे म्हणून सगळं सांगताय तुम्ही हे.
तुम्ही ते माझ्या लग्नावर खर्च करणार? माझं लग्न होऊ नये म्हणून तर खटापटी करताय तुम्ही सगळ्या.
आता हे माझे विचार बदलले आहेत. कोणत्याही परिस्थितीत मी तुझं लग्न करून देणार आहे.
अहो, तुमच्या बोलण्यावर माझा विश्वासच नाहीये. आज सकाळपर्यंत तुम्ही या मताच्या विरोधात होता. मी देवदासी आहे असं त्या प्रशांत देशमुखेला सांगून त्याला तुम्हीच इथे घेऊन आलात ना? अहो, नानांना तर नको नको ते बोललात तुम्ही. आणि अचानक आता कशी उफरती झाली की दागिने आणि पैसे स्वतःच्या घशाखाली घालता यावे म्हणून खोटं नाटक करताय तुम्ही.
छे छे, अरे खोटं नाटक कशाला करेन मी?
आणि जर का ते खोटं नाटकच असेल तर मात्र मामा माझ्याशी गाठ्या एवढं लक्षात ठेव. ठीक आहे, येईन मी असाच केव्हा तरी.
बस झालं, कट कर.
अरे जा रे बच्चन जी, ना कोण भीक घालतोय?
करतोयस कर.
असा बनवला एका माणसाला.
अहो मामा, कुणालाही ना समोर जाब विचारावा, असा मागवून शेण खाणं बरोबर दिसत नाही.
तुझ्या मी मामा आहे तुझा, बोलताना जरा मान.